राजारामपुरीतील महेंद्र ज्वेलर्सच्या वतीनं पुरू महोत्सव आयोजित केलाय. पुरुषांसाठी विविध प्रकारचे सोन्या चांदीचे दागिने या पुरू महोत्सवात उपलब्ध केलेत. Kolhapur आतील नामवंत उद्योजकांच्या उपस्थितीत राजारामपुरीतील महेंद्र ज्वेलर्समध्ये पुरू महोत्सवाचा शुभारंभ झाला. सुमारे एक महिना हा महोत्सव सुरू असणार आहे. दागिने म्हणजे महिलांचा प्रांत असं मानलं जातं, पण अगदी भारतीय पुराण काळात आणि ऐतिहासिक काळात पुरुषसुद्धा विविध आभूषणांचा वापर करायचे. रांगड्या, दिलदार आणि कर्तृत्ववान तसंच सधन पुरुषांची ओळख दागिन्यांवरून सुद्धा ठरते. या पार्श्वभूमीवर राजारामपुरीतील महेंद्र ज्वेलर्समध्ये पुरू महोत्सव सुरू झालाय. मंगळवारी पुरुषांच्या दागिन्यांच्या या महोत्सवाचं उद्घाटन झालं. Kolhapur आतील उद्योजक दिलीप मोहिते, संजय शेटे, विजय मेनन, सुरेंद्र जैन, नारायण बुधले, आनंद माने, चंद्रशेखर डोली, शंकर पाटील, अजित जाधव, राहुल चोरडिया आणि संजय पाटील यांच्या उपस्थितीत पुरू महोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. पुरुषांसाठी सोन्याच्या अंगठ्या, ब्रेसलेट, गळ्यातील चेन, गोफ, आकर्षक लॉकेट, गोल्डन रिस्ट वॉच, भीकबाळी, कफलिंग्ज यासह अत्यंत नाविन्यपूर्ण पुरुषांचे अलंकार इथं उपलब्ध आहेत. अष्टकोनी ब्रेसलेट, गोल्डन गॉगल हे पुरू महोत्सवाचं खास आकर्षण आहे. अशा आभूषणांच्या घडणावळीवर ग्राहकांना वीस टक्के सवलत मिळणार आहे. राजारामपुरीतील महेंद्र ज्वेलर्समध्ये सुमारे एक महिना हा पुरू महोत्सव सुरू असणार आहे. त्याला पुरुष ग्राहकांनी आवर्जून भेट द्यावी असं आवाहन भारत ओसवाल, चंदूभाई ओसवाल, कुशल ओसवाल आणि मेहुल ओसवाल यांनी केलंय.